पोलिसाच्या डोक्यात दगड घालणाऱ्या आरोपीची पोलिसांनी गुडघ्यावर बसवून काढली भर चौकातून धिंड. दुचाकीवरून जाताना मोबाईलवर बोलणाऱ्यास पोलिसांनी अडविल्यावर वाहतूक पोलिसांच्या डोक्यात दगड मारणाऱ्या वाहन चालकाला पोलिसांनी पकडून त्याची फुरसुंगी परिसरात धिंड काढली. भेकराईनगर येथे सासवड रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली होती. या घटनेत पोलीस हवालदार राजेश गणपत नाईक वय सत्तेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी येथील कार्यक्रमात पुण्यामध्ये क्राईम रेशो वाढतो आहे, आरोपींनी पोलिसांनी धिंड काढून गुन्हेगारामध्ये दहशत निर्माण करण्याचे गरज असल्याचे सांगितले होते. वाहतूक पोलिसाला मारहाण करून जखमी करणाऱ्या बबलू मासाळ वय पंचवीस, मूळ राहणार धाराशिव याला धाराशिव येथून अटक करून त्याची भेकराईनगर परिसरात धिंड काढून पोलिसांनी मुख्यमंत्री यांचा शब्द पाळला. भेकराईनगर परिसरात या आरोपीची धिंड काढून पोलिसांवर हात उचलल्यावर काय होते हे फुरसुंगी पोलिसांनी दाखवून दिले. बबलू मासाळ हा चालक म्हणून काम करतो. तो पुण्यात आईसमवेत राहतो. ही घटना घडल्यानंतर त्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर तो आपल्या मूळ धाराशिव गावी पळून गेला होता. पोलीस हवालदार राजेश नाईक हे गुरुवारी सायंकाळी भेकराईनगर चौक वाहतूक नियमाच्या कर्तव्यावर होते. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एक जण फोनवर बोलत दुचाकीवरून जात होता. नाईक यांनी त्याला गाडी चालवताना फोनवर बोलू नकोस असे सांगितले. याचा राग आल्याने त्याने नाईक यांना शिवीगाळ करून वाद घातला. रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला. त्यात नाईक हे गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर आरोपी पसार झाला होता. पोलिसांनी त्याला धाराशिव येथून ताब्यात घेऊन पुण्यात आणून अटक केली आहे.